गुफा में जाने का मार्ग आणि महादेवजी ट्रस्ट हे जरासं काही दिलेलं आहे इथे माहिती. हे इथे हे आहे, आतमध्ये गुफा आहे काही मध्ये चाललो आहे आता, बघू शकता. बस पोचलोच आहे आपण. गेला ना भाऊ, बस झालं, सापडतही नाही तो माणूस डायरेक्ट. बच्चा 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 वॉटरफॉल आहे. आपण मोठ्या वॉटरफॉल खातच नाही.
नाही राहत आहे पर्यंत सिंगल राहणार
तर काय चला, आणि आपले इथे दर्शन खतम झालेले, दर्शन पण झाले ना. आता आपण <coughs> सालबर्डीला जाऊ. चला गाईस, सावरखेड एक गाव मी चालले फिराले सिंबोरा.
आहे.
टोल नाक्यात पैसे किती जाते? हा सिंबोराचा रस्ता आहे गाईज, हा सिंबोराचा रस्ता. आपण सालबर्डीच्या टर्नवर आलो आहे. सालबर्डीसाठी टर्नवर हा मोर्शी वरुड रोड आहे. इथेच आपल्याला ह्या रस्त्याने मोर्शीवरून जरासं 1-1.5 किलोमीटर समोर आल्यानंतर हा टर्न लागते. आणि हे बोर्डच दिसते, हे बोर्ड आहे श्री संत महादेव महाराज सालबर्डी निर्भयधाम. इथून 9 किलोमीटरवर, बस याच रस्त्याने 9 किलोमीटरवर हे आहे आपली गुफा आहे, म्हणजे पहाडावर जावं लागते. तर चला.
शेततळाव आहे ते शेततळ.
तर गाईज, ही अमरावती नरखेड लाईन आहे ही रेल्वेची. ही अमरावती नरखेड लाईन आहे. इथून इकडे गेलो तर आपलं अमरावती आणि इकडे साईडनी नरखेड, नरखेड अमरावती लाईन आहे ही. हे पाडा इथून टर्न घ्यायला लागते.
एवढा मोठा
सालवर्डी जायसाठी हा सरळ रस्ता आणि ते तिकडे काहीतरी अजून तिकडे पण एक गुफा आहे त्या रस्त्यावर, मा अंबा काहीतरी असं मंदिर आहे तिकडे मोठं. तर आपल्याला सरळ जाऊ. आज तर फक्त महादेव, एखाद दिवशी आपण तिकडले शूट घेऊन येऊ. तर चला आपण सरळ रस्त्याने. अरे आज अरे कावड यात्रा आहे ना. तर काही आज कावड यात्रा पण आहे, जबरदस्त दिसून आहे. शूट करता का जवळून?
यांना यांना चला ना तुम्ही
हा त्याचं कावड यात्रा आहे,
इथं काढता का? काही बोलत आहे का तुम्हाला?
कावड यात्रा आहे निघाली आहे.
आवड यात्रा म्हणा.
नाही दोन्ही आहे.
हा रोड चला नाही पुन्हा.
अरे नदी आहे इकडे,
अरे बाप,
हेच रोड आहे. अरे
नदी बाहेर रे, पाणी बाहेर रे, सीन रे जबरदस्त दिसून राहिलं. नदी पण भरली आहे नदी.
सांग बरं का पाणी वाणी हे बा, पाणी होतं पूर्ण डोंगर. मग येताना नाश्ताच करू. हा
नाही नाही
वर्डीत पोचलोय आणि हा रस्ता आहे, हे बघू शकता पहाड वगैरे. 1x वर चालू आहे नाही? हां बरोबर आहे.
इथं पण भरलं, इथं पाऊस आला तर अजून भरातो.
<laughs>
रस्ताच बंद डायरेक्ट. चलो.
तर काही उद्या श्रावण सोमवार असल्यामुळं काही काही दुरून पण लोक आले आजच. मस्त हे आणि हे काय म्हणता येईल, शिवधाम सभी भक्तो का हार्दिक स्वागत करते. आणि इथून आपल्याला जरासा अजून वरता चढावं लागेल. बघू शकता श्री तीर्थक्षेत्र शिवधाम गुफा की पहिली पायरी. तर काही ही पहिली पायरी आहे, इथून वरता जायचं आहे. इथून वर जेव्हा माहीत आहे मिलिंद जेव्हा चालू होते साल यात्रा राहते ना शिवरात्री, ह्या इथून चढलो होतो आम्ही वरून, ह्या इथून इथून वरतं चढलो होतो.
अरे
हे पूर्ण पॅक होतं.
तुम्हाला सांगतो, इथून कसं कसं चाललो मी, पाय स्लिप झाला. एक जण मला माहिती का मुक्या हे असं ढकलून राहिला, म्हटलं मला असं पकडून कमजिले.
<laughs>
सगळेच पोरं होतो आपण त्यावेळेस.
ह्या इथून चढलो होतो वरून.
फोटो असेल ना तुमच्यापाशी आता इथे?
ते सालबर्डी आहे ते त्यावेळेसचे, शिवरात्रीच्या वेळेसचे.
कुठं खोल असं नाही का तिथं डुबलो की मागतो.
आता पायऱ्या बनल्या. तर लहानपणी ट्रिप आहे इथं, तेव्हा पायऱ्याही नव्हत्या. जबरदस्त. तर काही इथं आहे हत्ती डो. पायरे हाय रे, हत्ती डो आहे. तुला सांगतो हत्ती डो कोणता आहे माहिती आहे? हे एवढ्यात हत्ती डो आहे.
तुला दिला मागा माणूस मोठा कपावर.
समोर हत्ती डो आहे.
तिथून काढ
पाणी तर बम आहे रे बा,
एक व्हिडिओ काढ बरं इथं.
जबरदस्त.
त्या तिथे चालता, तिथून फोटो काढ एक्स्ट्रा तिथे पुरा तो दिसतो माणूस.
गलती ना पडलो ना म्हटलं, इथं झाली पिक्चर खतम आहे.
पडला पिक्चर हवे वाहूनच जाते.
स्विमिंग तर येतच नाही,
भोकना आहे का भोकनी या
तर काहीच बघू शकता जबरदस्त सीन दिसून राहिला.
स्विमिंग तर येतच नाही.
झालं समोर.
आता पाऊस पहिले खरं.
तर गाईस मस्त इथून आपल्याला इकडे समोर जायचं आहे अजून. व्ह्यू मस्त आहे, पाणी वाणी सब भरलेलं आहे, तरी पाणी कमी आहे. आणि ह्या समोर वरती पहाड आहे. हा हे करतो झूम आउट, हे बघू शकता. तिकडे आपल्याला समोर जायचं आहे. मला वाटते सालबर्डी पाहासाठी हाच टाईम बरा आहे. बघू शकता हा रस्ता बघा, इथून खाली उतरायला लागते, पूर्ण खरप आहे, याच्यावरून पाय घसरते. बघू शकता इथून आपण वरून आलो होतो आणि हे जबरदस्त सीन आहे.
व्ह्यू आहे. आम्ही इकडे दुसऱ्या पहाडावर चढलो, बघू शकता व्ह्यू मस्त दिसून राहिलाय. हे बघा, ही नदी आहे आणि इकडून हे पाणी येऊन राहिलंय समोर समोर.
इथून ते पाहिजे तुम्ही खाली खाली पाहिजे.
हे इकडे बघा. आणि हाच तो हत्ती डोह आहे गाईस. याला जो पाणी आहे हा तो हत्ती डोह आहे. समोर पाणी लय जबरदस्त वाहून राहिलं बघा. बघा पाण्याला फोर्स लय आहे. याच्यात जर कोणी उडी मारली ना तर वाचत पण नाही, सरळ येणारच आहे. बघू शकता गाईस. झूम करून दाखवतो मी हा रस्ता जबरदस्त दिसून राहिलाय सीन हा. बघा, हा हा जबरदस्त. अजून इकडलाही दाखवतो समोरचं पाणी. हे बघू शकता पाणी भरपूर वाहून राहिलाय. आणि आपल्याला इकडे शिव मंदिर वरती आहे गाईज. आपल्याला इकडे इकडे समोर जावं लागते, इकडे समोर शिव मंदिर आहे. तर चला गाईज आपण आता इथून जाऊ, आपण तिकडे जाऊ. चला समोर जाऊ. अरे बापरे जबरदस्त पाणी बे बाबा,
त्याच्यावर जातात नाही मी एवढा.
जबरदस्त दिसून आलं पाणी. पाणी लय आहे यार इथं, खाली जाता येते. हा हत्ती डोह आहे. अबे याच्यात जर वाहून गेला ना भाऊ बस झालं, सापडतही नाही तो माणूस डायरेक्ट तिकडेच. तर काहीच बघा पाणी बम आहे आज सालबर्डीला, पूर्ण पाणी वाहून राहिलाय. हे जबरदस्त खतरनाक दिसून राहिलं हे. तर आपण इकडे आलाय समोर,
पाय ना उडी मारून हो भाऊडे आहे ना मग त्याच्यात.
इकडे आहे आपण ते ही नदी आहे ते.
हे जण आहे ना गोल गोल घुमवते ना पाणी.
नाही नाही हट्टी डोह त्या तिथं आहे समोर, त्या तेवढ्यात आहे हट्टी डोह.
तो हत्ती डोळ तो ते पाणी एका जागेवर ते बघ गोल ते दिसते का रे?
नाही हा पाणी गोहे काय, पाणी गोल गोल राहून राहिला. हा राहून हा हा याच्यात माहीत आहे माणूस अंदर गेला ना तसा गोल गोल घुमते आणि अंदर चालला जाते.
हा ते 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 मंदात पा मंदात.
तर काही चला आज गर्दी पण आहे, श्रावण महिन्याची आहे ना.
ते फक्त उड्या मारत आहे ते फक्त इथं जमा करून.
उड्या थोडी मारून राहिले रे ते, याच्यात थोडी याच्यात तर वाहूनच जाणार आहे. तर चला काय आपण समोर जाऊ.
स्पीड ना चालवा लागते म्हटलं करतो रप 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 रप.
रपरप गोटे कसे लागते धडधड रपरप काही नाही याच्यात, काटच पकडा लागते सरळ, कपार आहे ना. गाईज बघू शकता अजून त्याला दूर आहे अजून, मला वाटते अजून तर चढाई चालू व्हायची आहे,
आपण तर स्टार्टिंगवरच आहे
स्टार्टिंगवरच आहे अजूनही आपण. हां गाईज चला आपण जमलं जर वेळ राहिला तर आपण त्या तिकडे जाऊ समोर, तिकडे मस्त जागा आहे दाखवण्यालायक. अबे समोरही वॉटरफॉल सारखा आहे, जबरदस्त आहे.
आहे काय यार, हा नदीचा वॉटरफॉल असं नसतं.
हा
मला तर वाटतं ह्याच होय तो वाला, तो झुमकर ह्या इकडे जातो, ह्या साईडला.
तिकडे आहे, तिकडे. तर मग हे नदी आहे ना, मग इकडून येणारी हे वाली नदी आहे ना की इकडून येते.
हो, इकडे जातो वॉटरफॉल.
हो तर काही आपण पहिले आता याच्याकडे जायसाठी आपण निघालेलो आहे. आणि आपण हा पहिला गेट लागला आहे. श्री केसरकर शिवधाम गुफा, सगळे भक्तांचं हार्दिक स्वागत करते. तर काहीच आपल्याला आता सरळ जायचं आहे इकडे. इथून आता वरती चढाई आपली चालू झाली आहे. नदीचा एवढा फ्लो होता की माहीत आहे, हे पूर्ण माहीत आहे इच्छा आहे, पूर्ण गाड्या वाहून गेल्या होत्या इथून पूर्ण असं वगैरे लावणं चालू आहे. तर चला अजून पुढं, अजून इथून मला तर आता इथून पहिली चढाई चालू होणार आहे. ह्या इथून समोरून बघू शकता ही गाडी इथपर्यंत येते. जर आणि याच्या पुढं गाडी नाही येणार, म्हणजे तिथपर्यंत येते अजून. जे जेव्हा पहिली चढाई चालू होईल तिथपर्यंत गाडी येईल, त्याच्या पुढं नाही होणार आहे. हे बघू शकता किती मस्त सुंदर नजारा आहे. लोक फोटोशूट वगैरे फोटो वगैरे काढून राहिले. हे पाणी ह्या इथपर्यंत पाणी, आता जिथून चालून राहिलो आपण कधी कधी त्या तिथपर्यंत पाणी येते. अजून तर आपल्याला मला वाटतं तर काही अजून आपल्याला तर अजून 3-4 किलो, मला वाटतं 3 किलोमीटर असेल रे वरती आहे नाही. तर काही अजून 3 किलोमीटर वरती आहे. तर असा रस्ता आहे. इकडे बघा कसं फोटोशूट चालू आहे. हे बघा गाईज, ही नदी ह्या इकडून वाहून येते. एखादा वॉटरफॉल असा नसले का इकडे, आणि हे इकडे असा
नदी शोधत चालता काय?
ते लहान लहान लेकरं होते एवढं समोर चालले वाया नाही जाईन काय.
लहान लहान नाही जाईन का वाहून ते लेकरं, ते लहान लहान लेकरं त्याच्यावर हे आहे.
इले आदत आहे ना.
हो कायची आदत आहे त्याला का रोज येते काय?
हे पाय जळ पाय मुळा मुळा पाय.
मोडा तर आहे, वाहून जाते ना, माती वाहून गेली तर मोडा दिसतेस. तर चला काय समोर तो आपली पहिली पायरी लागली आहे. हर हर महादेव, पहिली पायरी लागली आपली. पहिल्या पायरीचे पहिले पाया लागून या. तर आपली पहिली पायरी आपण चढलोय. तर बोला हर हर महादेव. ती एवढ्या वरचं बसत असते का म्हणा दर्शन करायला. तर चला गाईस, हे बघा त्याच्या खांद्यावर घेऊन चालले हे लहान लहान पोरं, लहान लहान.
पाड किती दूर आला.
अरे त्या वायराच्या दूर आहे रे.
होय करण लागन इकडं. आई विचारन ना घरी. पोरं चालले.
चला अजून वरती, अजून भरपूर वरती, 1.5-2 किलोमीटर किंवा 3 किलोमीटरच्या आसपास मला वाटते आहे वरती. आणि तिथे पण मंदिर आहे एक, हे बाय रे, तिथेही मंदिर आहे एक, हे बाय दिसलं, ते मंदिर आहे एक, चक्रधर स्वामीचं आहे कोणतं तरी मंदिर आहे ते, तिथेही जाऊ.
तिथं जाऊ ना.
<laughs> शिट्टी वाजवायला. चला गाईस वरती जाऊ आपण. आपल्याला वरती चढता चढता नागरिक बसलाय आणि इथे स्टॉल आहे. थकला वकल्यानंतर इथे पाणी वगैरे सगळी व्यवस्था भेटून जाईल आपल्याला. अजून भरपूर वरती आहे. ते पोरं काही ऐकून नाही राहिले, सण चढून राहिले. तर चला आपण पण चढू, अजून तर भरपूर वरती आहे. चला चल चला बाबा. महादेव, हर हर महादेव. मिलिंद तर पुढेही चालला गेला, मिलिंद नाही थकत. हा मिलिंद घ्या समोर. तर चला वरती जाऊ. अजून विहीर दिसली आहे, बघू. अरे विहीर आहे का हे? अबे विहीर आहे का? विहीर आहे का गड्डा आहे ना रे बाबा हा?
गड्डा आहे तो तववाला विहीर बनवून टाकले.
त्याला विहीर बनवून टाकली. तर चला गाईच, बसू नये थकू नये, सरळ वरती चालत राहा. थकला रे का माणूस. चला अजून भरपूर वरती जायचं आहे आपल्याला. आता फक्त आपण सुरुवातच केलेली आहे. चला मिलिंद काय म्हणताय, काय म्हणता रे? इथं गपईला भेटते, गपई म्हणजे गावरानी, इथं भरपूर भेटते. वरती जावं लागते अजून तिकडे पहाडावर. अजून इथं फोटोशूट चालू. साऱ्या पायऱ्या चढून एक चांगला रस्ता भेटला आपल्याला. मिलिंद कुठं चढला? हे बघा मिलिंद कुठं चढला, एका गोट्यावर चढला. धुवा दिसून राहिला म्हणते त्याला. तर चला,
चिलम मारू राहिले.
आणि इथून रस्त्याने येताना पायऱ्याने पूर्ण पाणी लागलेलं दाखवू का तुम्हाला? हे बघा पूर्ण पाणी येत आहे वरून, वरून पूर्ण पाणी वाहत येत आहे, बघू शकता. जबरदस्त दिसून राहिलं. हे बघा असं पूर्ण पाणी, याच्यातून आपण जाऊ, हे पूर्ण पाणी वाहून राहिलं आहे, बघू शकता. वरून पूर्ण पाणी वाहत येत आहे. हे पाणी कुठचं येत आहे काय येत आहे वरून मला वाटते हे इकडून झरणे फुटले आहे गाईस थोडे थोडे. हे बघा इकडून लहान लहान झरे फुटले आहे पहाडाला वरून. पार इथून नाही का वॉटरफॉल होऊन राहिला पायवर, इकडे नसन का हा छोटासा वॉटरफॉल आहे.
थोडंसं आहे तो, एवढूसच आहे.
इथून वरून ह्या इथून येऊन राहिला गाईस, ते ह्या पहाडातून वरून पाणी येत आहे.
पाणी प्यायला लागते त्याचं.
बघू शकता ह्या इथून काही जण फोटो पण काढणं चालू आहे. मिलिंद फोटो काढता का? बच्चा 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 वॉटरफॉल आहे.
नाही येताना येताना येताना
आपण मोठ्या वॉटरफॉल काढू. समोर तिकडे जंगलात आहे ना, तिकडे जाऊ ना मग आपण थोड्या वेळानं. तर काय बघू शकता. अरे बापरे, रस्त्याने आपले चौकीदार भेटले. हे बघू शकता, जय सियाराम. हे बसले आहे इथे. फक्त यांना माझं म्हणणं यांना काही खायला द्यायचं नाही. खायला दिलं तर हे अंगावर चढतात म्हणून त्यांना जर काही दिलं तर ते अंगावर येतात, म्हणून सगळ्यांसाठी त्रासदायक राहत आहे. दर्शन करून घेऊ ना,
उतरताना
चढताना तिथून चढता येते. तर काहीच आपण पहिले नाही, अरे हे आहे देवाचं.
ते व्हॉट्सअप मारलं होतं पोलिसाला, मागे इथून चढलं होतं.
तर काहीच पहिले आपण इकडे मंदिराचे दर्शन करून घेऊ, तिकडूनच आपण आता नाही राहत पोलीसवाले.
नाही, मागच्या वेळेस आलो होतो, किती मारलं होतं, इथून चढलो होतो आम्ही.
चढले होते तुम्ही. तर काहीच बघू शकता, सुंदर असं हे मंदिर आहे, चित्रछाया माता मंदिरचं हे आहे. तुम्हाला आपण चित्रछाया माताच्या मंदिरापर्यंत पोचलो आहे. आणि इथे बघा बंदर काय करून राहिले, बंदर उभा काढत आहे. दोन इथे बसलेले आहे गाईज जवळच आपल्या. आणि तर तुम्हाला मंदिर दाखवतो चित्रछाया. हे जबरदस्त मंदिर आहे, चित्रछाया माताचं मंदिर आहे. आतमध्ये गेल्याजवळ हे असं आहे, इथे रूम पण आहे.
बे तो कुठे आहे बे?
तर चला काय आपण दर्शन नाही करू अजून, आपल्याला अजून वरती जायचं. याच्या वेळेस बघू आपण दर्शनाचा, तुम्हाला साईडने दाखवून देतो. बघू शकता चित्रछायाची मूर्ती पण आहे, हे बघू शकता काय. आता आपल्याला ह्या इथून असं वरती चढावं लागते. बस इथून गेल्यावर सरळ आपला वरती आपला सरळ महादेवाकडे रस्ता, इकडून वरती. तर चला गाईस वरती जाऊ आपण. रेलिंग आली म्हणजे मंदिर जवळच आहे. बघू शकता आपण थकलेलं आहे, जरासा बसलाय. बस 5 मिनिटाचा रस्ता राहिला आहे आपला. भरपूर चढलो आहे आपण वरती. आता अजून आपल्याला बस हे जरा हे एवढ्या पायऱ्या चढल्या की समोर आपल्याला आता गुफाच लागून जाते. काही जास्त दूर राहिलं नाही म्हणून आपण बसलो आहे खाली. मग आपल्याला डायरेक्ट मंदिरापाशीच जाणं आहे. तर काही चला, लय झाला आराम.
नागरिक त्याच्यातून थांबलो नाही बसून राहिलो का वाटतं थांबलोच नाही.
तर चला आपण पुढे जाऊ आता. समोर आता आपण गुफेतले पण हे करू आपण व्हिडिओ काढू गुफेतला. तर चला काहीच इकडे समोर आपल्याला अजून अशा पायऱ्या पूर्ण अशा चढणं आहे. रेलिंगमधून आता आपण येणं जाणं करू. तर चला गाईस भेटू. चला आपण मधातून जाऊ. तर चला अजून पायऱ्या थोड्याशाच पायऱ्या राहिल्या.
समोर वरती पोचलोच आहे. गर्दी कम आहे वा. चपला वपला. चल ना मिलिंद, तो प्रसाद घेतला होता ना आपण, आहे ना प्रसाद. आणि ह्या बघू शकता गुफा में जाने का मार्ग आणि महादेवजी ट्रस्ट हे जरासं काही दिलेलं आहे इथे माहिती. श्री तीर्थक्षेत्र शिवधाम गुफा सालबर्डी. तर गाईज हे इथं हे आहे आतमध्ये गुफा आहे गाईज. जेवढी बाहेर गर्दी दिसत आहे एवढी गुफेत गर्दी दिसून नाही राहिली गाईज. नाही रे गुफा चालू आहे ना, बंद काय. तर गाईज हा गुफेचा रस्ता आहे.
दम कुठून नाही बेटा अंदर.
नाही बा मोठी गुफा, गोदाम नाही कोणात. महादेव आले होते जय जय श्री महाकाल. तर गाईज आपण गुफेच्या आतमध्ये चाललो आहे आता, बघू शकता. तर चला, अशी गुफा आहे समोर. हा एक आपला शूटरच आहे. <laughs> तर गाईज असं बघू शकता गाईज गुफा कशी आहे मोठी. पाणी पण गळून राहिलं आहे. आता पावसाळ्याच्या दिवसात पाणी गळणारच आहे. अशी गुफा आहे. चला खाली. तर गाईज इथं काही इन्स्ट्रक्शन लिहिलेलं आहे. गुहार में नारियल न फोडे, कपूर अगरबत्ती न जलाय. तर गाईज चला अंदर. पहिले आता ह्या पायऱ्या आता तर बनल्या, पहिले ह्या पायऱ्या पण नव्हत्या गाईज. आणि चला आतमध्ये, ह्या इकडे अंदर जावं लागते. काही हे चालू आहे, कोणी काही देणगी देत आहे का? तर गाईज आपल्या चॅनलवर ह्या मंदिराचं सालबर्डीच्या मंदिरात पूर्ण दर्शन घेत आहे आपण. तर काही चला खाली, बस आता जरासं खाली आहे आपण हे केलं. इथून आपल्याला अजून खाली जायचं आहे. हर हर महादेव. तर गाईज आपण पोचलोच आहे, बस पोचलोच आहे आपण. गाईज बघू शकता हे मंदिरात आपण खाली पोचलेलं आहे, पिंडपाशी पोचला आहे गाईज आपण. जस्ट पोचलोच आहे. तर गाईज बघू शकता इथे काही काही जणांची पूजा वगैरे चालू आहे. आपण गुफेच्या आतमध्ये आहे गाईज. हर हर महादेव. गाईज इथे पूजा चालू आहे. तर गाईज इथे अभिषेक करायचं असेल तर अभिषेकची 101 रुपयाची पावती फाडावं लागेल. तर गाईज आपण जे पिंड वगैरे दाखवतो तुम्हाला गाईज, बघून घ्या.
तर गाईज, आपण दर्शन घेतलेलं आहे. इथे दीप जळून राहिले. इथे शिवगुफाचं महात्म्य लिहिलेलं आहे गाईज. हे इथे पूर्ण शिवगुफेचं पूर्ण महात्म्य लिहिलं आणि हे मंदिर आहे गाईज. चला, मी गाईज दर्शन करतो, मग व्लॉग पूर्ण पुढे चालू करतो.
दक्षिणायने दक्षिणायने सप्तमी कृष्णपक्षे धनुर्दिवसे नक्षत्रे ध्रुवयोगे भवकरणे रविवासरे श्रावणमासे आपलं गोत्र सांगा.
ओम नमः शिवाय. तर गाईज, आपले दर्शन झालेले आहे. बघू शकता ही गुफा. तर गाईज, हे इथे गुफा आहे, इथे ते त्रिशूल वगैरे आहे. तर गाईज, आणि इथे पण शंकरजीचं जराशी मूर्त्या वगैरे आहे, बघू शकता. इथे शंकरजीची मूर्ती, हे पूर्ण शंकरजीच्या मूर्ती आहे गाईज. हे पिंड आहे. तर गाईज, बोला हर हर महादेव. तर गाईज, आपल्याला पावती वगैरे फाडायची असेल तर आपल्याला ह्या इथूनच समोर आपल्या इथे पावती फाडायचा काउंटर आहे. इथे आपल्याला दान वगैरे देता येते आणि ट्रस्टचंच काउंटर आहे, देणगी काउंटर म्हणून. जशी आपल्याला पावती फाडायची असेल तशी पावती फाडता येते इथे. आणि इथे एक मंदिर आहे. इथे मंदिर आहे, इथे पूजा वगैरे चालू आहे गाईस. इथे मला वाटते देवीचं मंदिर आहे पण. तर गाईस, बघू शकता, शंकर पार्वतीचीच मूर्ती आहे जुन्या काळातली. हर हर महादेव. बघू शकता, जुन्या काळातली मूर्ती आहे एकदम. कोण बसला? नागरे इथं बसलेला आहे गाईस.
थकला म्हटलं नागरिक.
थकला. <laughs> तर आपल्याला इथून आता सरळ वापस वरती, बघू शकता किती वरती जावं लागते. ही गुफा आहे, इथून गुफेच्या वरती बाहेर जाऊ शकतो आपण. आणि आपण ह्या रस्त्याने इकडून आलो होतो मगाशी. ओके, तर चला वरती गाईस. इकडून असंच वरती चढावं लागते आपल्याला. चला चला चला.
रावण राहत
कोणी नाही, रावण नव्हता राहत. तर चला वरती. आउटसाईडने पण लोक येऊन राहिले इकडून. समोरचा काही दिसून नाही राहिला, पूर्ण अंधार पडला. तर काय, चला वरती. पायावर घसरला, सरळ खालीच आहे. चला चला चला, ठीक आहे. पाय घसरताय तू, पायजो रे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. गाईस आपण बाहेर आलो आहे गुफेच्या, इकडून आपण बाहेर आलो गाईस. हे गुफा आहे, आपण तिच्या आतमधून आलो खाली. आता हा नागरे येऊन राहिला. तर गाईस आपले संपूर्ण महादेवाचे दर्शन झाले. तर बोला हर हर महादेव. आणि इथे समोर हनुमानजीचं मंदिर आहे गाईस, हे बघू शकता किती मोठी मूर्ती. जय सियाराम. बघू शकता खूप मोठी मूर्ती आहे गाईस, मोठी मूर्ती आहे चांगली. आणि इथेच गुफेच्या बाहेर निघाल्यावर आपल्याला इथे त्रिशूल आहे, इकडे त्रिशूल आहे. आणि हे हा मंदिराच्या वरचा आजूबाजूचा हा परिसर आहे गाईस, हे बघू शकता खूप मोठे मोठे हे आहे, मस्त पहाड आहे. वरती जाऊ, इकडे समोर त्या तिकडे जाणार आहोत आपण. तिकडे कसं जायचं रे, तिथून रस्ता आहे, तिकडून जाऊ आपण. तर चला वरती जाऊ, वरती चढू आपण इकडून. कसा चढला रे? अरे गाईस पकड बरं मोबाईल. गाईस मिलिंद मोबाईल पकड, तसं चढता नाही येणार आहे. जाऊ दे, व्हिडिओ चालू आहे.
तिथून चालत चालत यायला लागतं.
तर गाईज आपण वरतं चढलेलं आहे, बघू शकता मस्त सुंदर नजारा आहे इकडे. इकडे पण हे
नागरे
मस्त.
हो शांती भेटते.
अबे
म्हटलं खुर्ची
अरे नाव घेतो बाबा.
चल तिकडे दुसरीकडे चाल, समोर चाल.
मस्त सुंदर व्ह्यू आहे हा, जबरदस्त असा जबरदस्त व्ह्यू आहे. तिथून मंदिर वगैरे सगळं मंदिराचा कळस दिसून राहिला आहे, पहाड वगैरे. जरा झूम करतो मी, अजून चांगलं दिसेल. बघू शकता काहीच जबरदस्त दिसून राहिला आहे बघा. ते दर्शन झालेले आहे. आम्ही थोड्या वेळ इथे मस्त बसलो होतो शांत. तर आता तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो. मस्त सुंदर वातावरण आहे. तर गाईज मला वाटते हे आपल्या अमरावतीत सातपुडा पर्वत आहे, हे पूर्ण ह्या सातपुडा रांगा. पण काही चुकी असल्यास तर माफ करून द्यायचा, आता मला माहीत नाही, पण मला वाटते सातपुडा पर्वतच. काहीच बघू शकता वातावरण मस्त आहे, जबरदस्त दिसून राहिलं आहे गाईज.
इथं काढा बरं. हो इकडे.
चला, हर हर महादेव. तर आपण आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. मला वाटतं हा ब्लॉग भरपूर मोठा झाला असेल. तुम्ही हा 1, 2, 3 पार्टमध्ये कसा पण टाकून देईल. तर बघू आता आपण इथून.